आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या प्रेरणेतून आणि प्रशांतदादा भागवत युवा मंचच्या वतीने ‘मनोरंजन संध्या 2025’ हा भव्य आणि उत्साहवर्धक कार्यक्रम राजपुरीत संपन्न झालाय. या कार्यक्रमाला महिलांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. संपूर्ण गाव स्नेह, आनंद आणि ऐक्याच्या भावनेने या कार्यक्रमाला एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. या स्पर्धेत प्रथम क्रमांक प्रियंका संदीप चव्हाण, द्वितीय क्रमांक प्रियंका जगताप, तृतीय क्रमांक सानिका आदिनाथ लंके यांना मिळाला. सांस्कृतिक कार्यक्रम, खेळ, मनोरंजक स्पर्धा आणि हास्यविनोद यामुळे प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. महिलांचा उत्स्फूर्त सहभाग हा या संध्याकाळीचा खरा ठेवा ठरला. यावेळी नारायण शिंदे, प्रदीप बनसोडे, भानुदास दरेकर, बाबासाहेब घोजगे, भरत घोजगे, भगवान शिंदे, किसनराव शिंदे, संतोष वंजारी, बाबाजी शिंदे, आदिक शिंदे, छगन लंके, अंकुश वाघमारे, संदीप चव्हाण, मयूर शिंदे, राहुल लोंढे, पूनम सागर शिंदे, प्रीती सोमनाथ लंके, मयुरी पाटोरे, विद्या ठोमसे आदी मान्यवरांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रम अधिकच भव्य झाला. यावेळी राजपुरी येथील भैरवनाथ मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी 51,000 देणगी देण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामुळे प्रशांतदादा भागवत यांनी मावळातील महिलावर्ग, तरुणाई आणि ग्रामस्थांच्या मनात विश्वासाचे स्थान निर्माण केले. केवळ राजकारण नव्हे, तर सामाजिक आणि सांस्कृतिक जडणघडणीत सक्रिय सहभाग हेच त्यांच्या नेतृत्वाचे वैशिष्ट्य आहे. मनोरंजनासोबत समाजजागृती या विचाराने प्रेरित होऊन घेतलेला हा कार्यक्रम प्रशांत दादांच्या लोकाभिमुख कार्यपद्धतीचा ठसा उमटवणारा ठरला आहे. जिल्हा परिषद निवडणुकीत मतदारांसाठी प्रशांत दादा भागवत हेच खरे सक्षम आणि विश्वसनीय पर्याय असल्याचे या भव्य सोहळ्यातून अधोरेखित झाले असल्याची परिसरातील नागरिकांमध्ये चर्चा रंगू लागली आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.